नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. हरणे ग्रुप कडून ॲडव्होकेट निलिमा पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. पेण येथील हरणे बंदर दिलदोस्ती दुनियादारी मित्र मंडळाकडून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमा पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महत्वाची बाब म्हणजे या मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांनी स्नेहसागर या निलिमा पाटील यांच्या राहत्या घरी जाऊन हा वाढदिवस साजरा केला. यावेळी निलिमा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गर्जा रायगड साप्ताहिकने काढलेल्या विशेष अंकाचे अनावरण देखील करण्यात आले.
Happy birthday to you. Happy birthday dear Tai. Happy birthday to you. बार बार ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
रायगड माझा रायगड, रायगड आपला रायगड.
रायगड माझा रायगड.